भ्रमण,
नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे तीर्थाचे भ्रमण,
न लगे दंडन मुंडन, न लगे दंडन मुंडन,
नलगे दंडन मुंडन, नलगे दंडन मुंडन,
न लगे पंचाग्नी साधन, न लगे पंचाग्नी साधन,
नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन.
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. भगवंताचं भजन करा. भगवंताचं भजन सोडून दुसरं काहीच नाही. हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, दुरीच्या सापा भेऊन भावा भेटी नाही जीवा शिवा, रीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे. भगवंताच्या भजनाविना वेळ वाया नका घालू. वेळ जर वाया गेलं तर जीवनामध्ये एकच गोष्ट उरते, तिचं नाव आहे पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप. हे बघा, आहे त्या वेळेत जर देवाचं भजन नाही केलं तर माणसाचं जीवन वाया जातं. मी दररोज कीर्तनातून सांगतो, अरे गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजेत. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काय फायदा आहे? गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजेत. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काही फायदा नाही. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले सोहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. जोपर्यंत हात चांगले तोपर्यंत दान देऊन घ्या. हस्तस्य भूषणम दानम. जोपर्यंत पाय चांगले तोपर्यंत धाब्यावर जाऊन या. नाही, जोपर्यंत पाय चांगले तोपर्यंत कुठे जाऊन या? धाब्यावर नाही, तीर्थयात्रेला जाऊन या. पायी तीर्थयात्रा. कमी कर रे आवाज, कडक झालाय तो आवाज, कमी करतो माझा ऐक. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नाही. तीर्थयात्रा करण्यासाठी पाय चांगले तोपर्यंत जाऊन या, हात चांगले तोपर्यंत दान देऊन घ्या, दात चांगले तोपर्यंत जोपर्यंत शरीर चांगले तोपर्यंत भजन करून घ्या. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेनी तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला प्राप्त झालाय. महाराज सांगतात, आउट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. भज मन नारायण की भज मन नारायण. एवढा अनमोल किमतीचा नरदेह प्राप्त झालाय. बसणारे मंडळी, वेळ नका घालू. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. एवढ्या जलद लोक मरतात. पूर्वी माणसं मरण्यासाठी म्हातारं व्हावं लागत होतं. पूर्वी माणसं मरण्यासाठी काय व्हावं लागत होतं? म्हातारं. आता माणसं मरण्यासाठी म्हातारं होण्याची गरज नाही. कोणता रोग कोणत्या रूपानं कधी येईल काही सांगता येत नाही. तुमच्या संभाजीनगरमध्ये बजाज कॅन्सरचं हॉस्पिटल आहे ना, मोठं आहे ना. एखाद्या चांगल्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टरला जाऊन भेटा आणि त्यांना विचारा, विको कमी कर रे, की कॅन्सर कशानं होतो. <laughs> महाराष्ट्रामध्ये सध्या निर्व्यसनी लोकांना जेवढा कॅन्सर व्हायला लागला तेवढा व्यसनी लोकांना नाही आहे. जे तंबाखू खात नाही, जे गुटखा खात नाही, जे दारू पित नाही, असेच पेशंट तुम्हाला जास्त सापडतील. मग लोक म्हणतील आम्ही दारू सुरू करायची का? तसं माझं म्हणणं नाही आहे, पण याचं कारण दिवसांदिवस रोगराई एवढी वाढत चालली, त्याच्यामुळं कोणता दिवस तुमच्या जीवनामध्ये कसा येईल काही सांगता येत नाही. म्हणून आता जे दिवस तुमच्याकडे त्या संधीचं सोनं करा. माणूस जन अनमोल रे, अरे मिट्टी में ना खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडला. अरे गेलेली सत्ता परत येईल, गेलेला पैसा परत येईल, गेलेली प्रॉपर्टी परत येईल, पण बसणारे मंडळी एक गोष्ट तुमच्या जीवनामध्ये कधीच परत मिळणार नाही. Life is not once more, life is not once more. किती पैसे खर्च केले म्हणजे माणसं जगतात का? मला तर तुम्ही जसं गणपती उत्सव साजरा करतात ना, एकदा सगळे मिळून आपण यमाचा उत्सव साजरा करू महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज का हो? कारण या जगामध्ये एकच माणूस असा आहे की यम तो अजून कोणाच्या बापाकडून मॅनेज झाला नाही, तर गाडीत बसणारे फुटले हो. <laughs> आपलीच भेळ खाल्ली, आपलेच पैसे खाल्ले, मतदान दुसऱ्यालाच केलं. ही जात कधी बदलल काही सांगता येत पण यम असा आहे, अजून यम कोणाच्या बापाकून मॅनेज झाला नाही. आणि इथं बसणारे मंडळी, माझं हृदयावर अंडरलाईन करून घ्या, ज्या दिवशी यम मॅनेज होईल त्या दिवशी समजून चला हे मोठे मोठे बोके मरणारच नाही, आपल्यासारखे गरीबच मरतील महाराज. यम न्यायला आला की चेक काढून देतील, आताच निवडून आला तर 5 वर्ष येऊ नको, 5 वर्षांनी. कारण की पैशानंच माणसं जगतील ना, गरीब लोक जगणार नाही. म्हणून यमाचा कोणाविषयीच अजिबात वशिला नाहीये. एकदा त्याची ऑर्डर आली, ए मन मुसाफिर तुझे जाना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. एवढ्या जलद लोक मारतात महाराज. कपातला चहा कपातन बशीतला बशीत असतो, गेला. लोक म्हणे आता कीर्तनात होता हो, पहिली चाल म्हणली त्यानं, मेला. मरायला उशीर लागत नाहीये.